नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग भरती यामध्ये गट ड शिपाई पदाकरता जो पेपर झाला होता तो पेपर आपण बघणार आहोत. बघा, 3 जुलै 2025 रोजी असणार आहे. तर त्या पेपरमधील प्रश्न आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे, सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. इंदू प्रकाश हे जे वृत्तपत्र आहे हे कोणी सुरू केलं? इंदू प्रकाश वृत्तपत्र कोणी सुरू केलेलं आहे? पर्याय बघा, न्यायमूर्ती रानडे, गोपाळ गणेश आगरकर, बाळशास्त्री जांभेकर की राजा राममोहन रॉय. तर इंदू प्रकाश हे जे वृत्तपत्र आहे हे न्यायमूर्ती रानडे यांनी सुरू केलेलं आहे. पर्याय क्रमांक ए आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, न्यायमूर्ती रानडे. यानंतर पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्याने भूमी भारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केले आहे? बघा, कोणत्या राज्याने भूमी भारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केले आहे? महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश की तेलंगणा? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक डी तेलंगणा आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तेलंगणा राज्याने जे आहे भूमी पोर्टल या नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल हे लॉन्च केलेले आहे. ओके, तेलंगणा. यानंतर पुढचा प्रश्न बघा, UN ने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे? बघा, युनायटेड नेशन्स जे आहेत यांनी कोणतं वर्ष आहे जे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलं आहे? 2025, 2024, 2026 की 2029? तर विद्यार्थी मित्रो, 2025 हे जे वर्ष आहे हे संयुक्त राष्ट्रसंघाने हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. ओके, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिला संविधान प्रस्तावना पार्क हा कोठे आहे? बघा, भारतातील पहिला संविधान प्रस्तावना पार्क जो आहे हा कुठे आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. कुठे आहे? मुंबई, दिल्ली, नागपूर की महू? तर विद्यार्थी मित्रो, हा आहे नागपूर या ठिकाणी. पर्याय क्रमांक सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. भारतातील पहिला संविधान प्रस्तावना पार्क कुठे आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन वायू प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? देशातील सर्वात मोठा जो हरित हायड्रोजन वायू प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यात आहे? तेलंगणा, पंजाब, हरियाणा की राजस्थान? तर विद्यार्थी मित्रो, हा कुठे आहे? हा आहे हरियाणा. पर्याय क्रमांक सी हरियाणा या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. हरियाणामध्ये आपल्या देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन वायू प्रकल्प आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील रिकामी जागा हा संपूर्ण आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. ओके, बघा, कोणता जिल्हा आहे जो संपूर्ण आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो? गोंदिया, भंडारा, नंदुरबार की चंद्रपूर? तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नंदुरबार. ओके, नंदुरबार हा जो जिल्हा आहे हा महाराष्ट्रातील संपूर्ण आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? महाबळेश्वर हे जे थंड हवेचं ठिकाण आहे हे कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा, सांगली, कोल्हापूर का पुणे? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक ए सातारा हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, महाबळेश्वर हे जे थंड हवेचं ठिकाण आहे हे कुठे आहे? हे सातारा या ठिकाणी आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, दुधाची शुद्धता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? बघा, दुधाची जी शुद्धता आहे ती मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? कॅलरीमीटर, लॅक्टोमीटर, मिल्क डिटेक्टर की फॅटमीटर? तर विद्यार्थी मित्रो, दुधाची शुद्धता मोजण्यासाठी लॅक्टोमीटर हे उपकरण वापरले जाते. पर्याय क्रमांक बी लॅक्टोमीटर हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, दुधाची शुद्धता ही लॅक्टोमीटरमध्ये मोजल्या जात असते. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, अनुवांशिक गुणधर्माचे संवहन व नियंत्रण करण्याचे कार्य हे कशावर अवलंबून असते? बघा, जे आपले अनुवांशिक गुणधर्म आहे यांचं संवहन नियंत्रण करण्याचं कार्य हे कशावर अवलंबून असते? कार्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने की खनिजे? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक सी प्रथिने हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, प्रथिनांवरती आपले जे अनुवांशिक गुणधर्म आहेत यांचं नियंत्रण व संवहन करण्याचं कार्य हे अवलंबून असते. ओके, प्रथिने, प्रोटीन्स ज्याला आपण म्हणतो ते या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताच्या उत्तरेस कोणता पर्वत पसरलेला आहे? ओके, भारताच्या उत्तर जी दिशा आहे भारताची त्या दिशेला कोणता पर्वत आहे? हिमालय, सातपुडा, विंध्य की अरवली? विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक ए हिमालय हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, हिमालय आहे. कोणता आहे? हिमालय पर्वत आहे. बघा विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे आणि PDF मिळवण्याकरता आपलं telegram चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याच्यावरती तुम्हाला PDFच्या मिळून जातील आणि telegram चॅनलची लिंक ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दातील अनेक वचनी शब्द ओळखा. बघा, खालील शब्दातील अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. गळा, मळा, शाळा की बीळ? तर बघा, गळाचा काय होणार? गळे, मळा मळे, शाळाचा शाळाच राहतो. ओके, शाळाचा अनेक वचनी शब्द जरी म्हटलं तर शाळाच होतो. ओके, तर विद्यार्थी मित्र, याच्यामुळेच पर्याय क्रमांक सी शाळा हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, शाळाचा अनेक वचनी शब्द हा शाळाच होतो. यानंतर बघा, गुगल क्रोम हे काय आहे? गुगल क्रोम जे आहे हे काय आहे? Web page, web browser, email address की CPU? तर गुगल क्रोम हे काय? तर हे वेब ब्राउझर आहे. पर्याय क्रमांक बी वेब ब्राउझर आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, केंद्र सरकारने रिकामी जागामध्ये वन हक्क कायदा संमत केला. बघा, जो वन हक्क कायदा आहे हा कधी संमत केला असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. कशा संबंधी आहे हा वन हक्क कायदा? ओके, वन हक्क कायदा या संबंधी हा प्रश्न या ठिकाणी आहे. तर केंद्र सरकारने हा जो कायदा आहे कधी संमत केला? जून 2017, डिसेंबर 2006, जानेवारी 2007 की डिसेंबर 2008? तर विद्यार्थी मित्रो, हा आहे डिसेंबर 2006चा कायदा. ओके, पर्याय क्रमांक बी डिसेंबर 2006 हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, यानंतर पुढील प्रश्न बघा, भारतीय नागरिकांच्या अधिकारांचा समावेश घटनेच्या विभाग 3 म्हणजे भाग 3 कलम 14 ते 18. ओके, भाग 3 मधील कलम 14 ते 18 मध्ये होतो. बघा, कोणते अधिकार सांगितले आहेत, कशाचा आहे 14 ते 18 मध्ये कोणते अधिकार आहे त्याच्यामध्ये? समतेचा, स्वातंत्र्याचा, धर्माचा की संपत्तीचा? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक ए समतेचा अधिकार. ओके, 14 ते 18 मध्ये काय समतेच्या अधिकारासंबंधीच या ठिकाणी अधिकार हे दिलेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिन कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिन जो आहे हा कधी साजरा केला जातो? 12 जून, 14 जून, 12 जुलै की 14 जुलै? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक ए 12 जून हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, या दिवशी काय आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिन हा साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पहिले ई फायलिंग लेटर. ओके, बघा ई फायलिंग लेटर रिकामी जागा जिल्हा न्यायालयात सुरू झाले आहे. बघा, ई फायलिंग लेटर कोणत्या जिल्ह्यात सुरू झाले होते, कोणत्या जिल्हा न्यायालयामध्ये? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बीड की अहमदनगर? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक बी सिंधुदुर्ग हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जे आहे महाराष्ट्रातील पहिले ई फायलिंग लेटर हे सुरू करण्यात आलं होतं. ओके, चला, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. यानंतर पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी रिकामी जागा मध्ये गावातील प्रौढ मतदारांचा समावेश होतो. कशामध्ये जे असतात, ज्याच्यामध्ये गावातील सर्व प्रौढ मतदार जे असतात त्यांचा समावेश होत, सहभागी होतात, त्यांचा समावेश होतो. ग्रामसभा, ग्रामपंचायत, पंचायत समिती की जिल्हा परिषद? बघा, आता जिल्हा परिषदेमध्ये नसणार. ओके, जिल्हा परिषदेमध्ये नाही. पंचायत समितीत गावातील सर्व प्रौढ मतदार असतात का? नाही. ग्रामपंचायतमध्ये येतात का सर्व प्रौढ मतदार? त्यांचा समावेश त्याच्यामध्ये होतो का? नाही. जे प्रौढ मतदार जे निवडून दिले जातात त्यांचा समावेश त्याच्यामध्ये होतो, म्हणजे हे देखील नाही. तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक ए ग्रामसभा हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ग्रामसभेला गावातील सर्व प्रौढ मतदार त्या ठिकाणी उपस्थित असतात, त्यांचा समावेश या ग्रामसभेमध्ये होतो. पर्याय क्रमांक ए ग्रामसभा आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महानगरपालिकेच्या निवडणुका दर रिकामी जागा वर्षांनी होतात. किती वर्षांनी होतात? 2.5, 3, 10 की 5? महानगरपालिकेच्या विचारलेला या ठिकाणी लक्षात द्या, महानगरपालिकेच्या निवडणुका या दर 5 वर्षांनी होतात. पर्याय क्रमांक डी 5 हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, महानगरपालिकेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होत असतात. यानंतर पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेअंतर्गत नागरिकांना मूलभूत हक्क प्रदान करण्यात आले आहेत. ओके, तर आता किती प्रकारचे हक्क प्रदान करण्यात आले एकूण? ओके, याचे प्रकार विचारले होते. बघा, नागरिकांना राज्यघटनेअंतर्गत किती प्रकारचे हक्क हे प्रदान करण्यात आलेले आहेत? 5, 6, 7 की 8? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी पर्याय क्रमांक बी 6 हे या प्रश्नाचे योग्य असं उत्तर आहे. ओके, त्यांना 6 प्रकारचे हक्क हे प्रदान करण्यात आलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेनुसार न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार कोणास प्राप्त झालेला आहे? बघा, न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार हा कोणास प्राप्त आहे? सर्वोच्च न्यायालय, पंतप्रधान, राष्ट्रपती की संसद? तर राज्यघटनेनुसार न्यायालयीन पुनर्विलोकनाचा जो अधिकार आहे हा विद्यार्थी मित्रो सर्वोच्च न्यायालयास प्राप्त आहे. ओके, कोणास प्राप्त आहे? सर्वोच्च न्यायालयास प्राप्त आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ए सर्वोच्च न्यायालय आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच याची PDF प्राप्त करण्याकरता आपलं telegram चॅनल सर्वांनी जॉईन करायचं आहे. ओके, telegram चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. ओके, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.